नमस्कार माझ्या मतदार भाऊ आणि बहिणींनो, आपण सर्वांनाच माहित आहे की महाराष्ट्रात दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायत अशा जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी शहरात निवडणुका होणार आहे. आणि आपला उमेदवार कसा असावा हे आता आपल्याला ठरवायचं आहे. कारण की दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून असलेले नगरसेवक, दोन दोन टर्म झालेले नगराध्यक्ष आता बाशिंग बांधून उभे आहे. आता त्यांनी किती विकास केला, काय केला हे तुम्हाला माहित आहे. आणि आता तुम्हाला ठरवायचं आहे की आपला उमेदवार कसा असावा. आता आपला उमेदवार मिशनसाठी काम करणारा असावा की कमिशनसाठी काम करणार असावा, आता हे तुम्हाला ठरवायचं आहे. आपला उमेदवार आपल्या प्रभागात, आपल्या शहरात स्वच्छता राबवणारा असावा की आपल्या उदासीन दृष्टिकोनामुळे आपल्या शहरातील, आपल्या प्रभागातील गल्लोगल्ली अस्वच्छता पसरवणारा असावा, हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. आपला उमेदवार विकास निधीचा वापर करून आपला प्रभाग, आपला शहर विकसित करणारा असावा की, की त्याच विकास निधीतून गाड्या घोड्या घेऊन फुकटची शान दाखवणारा असावा, आता हे तुम्हाला ठरवायचं आहे. आपल्या प्रभागात, आपल्या शहरात लागणाऱ्या आमदार खासदार फंडातून प्रत्येक काम उत्कृष्ट करणारा असावा की आमदार खासदार फंडाचं काम जितकं होईल तितकं निकृष्ट करून, जितका पैसा वाचवता येईल तितका पैसा वाचवून स्वतःचे घर, स्वतःचे फार्म हाऊस बनवणारा असावा का, हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. आपला उमेदवार आपल्या प्रभागातील, आपल्या शहरातील लोकांना घेऊन विकासाचा संवाद साधणारा असावा की आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन बारवर बसून त्यांचे संसार उद्ध्वस्त करणारा असावा, हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. आपला उमेदवार प्रामाणिक कष्ट करून, आपला उमेदवार प्रामाणिक कष्ट करून जनतेची सेवा करणारा असावा की चौकात बसून आपले खिसे भरणार असावा, हे आता आपल्याला ठरवायचं आहे. आता आपण प्रत्येक जण म्हणतो की बा जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी शहरात, अनेक शहरात मोठ्या प्रमाणात कामं झाले, पण त्या कामामुळे आपलं शहर, आपला प्रभागाचा विकास झाला काय? ते कामं खरंच उत्कृष्ट आहेत काय? त्याची गुणवत्ता तुम्ही कधी तपासली का? झालेल्या काम कामाचं कधी मेंटेनन्स होते का? आपल्या शहरापेक्षा, आपल्या प्रभागापेक्षा आपल्या उमेदवारांचा तर विकास झाला नाही का? आता तुम्हाला शहराचा विकास करणारे लोक पाहिजे की स्वतःचा विकास करणारे लोक पाहिजे, आता तुम्हाला ठरवायचं आहे. जिकडे तिकडे भ्रष्टाचाराचा चिखलच चिखल झालाय, मग भ्रष्टाचाराचा चिखलच चिखल करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे की चिखलातून विकासाची गंगा वाहणारा उमेदवार पाहिजे, आता हे तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणूनच असं म्हणतात की नव्याण्णव टक्के उमेदवार हे मिशनसाठी नव्हे तर कमिशनसाठी जगतात, पण आम्हाला आमचा उमेदवार हा कमिशनसाठी नव्हे तर मिशनसाठी जगणारा हवा. आता हे आपल्या सर्वांना, तुम्हाला आम्हाला ठरवायचा की आपला उमेदवार हा कमिशनसाठी नव्हे तर मिशनसाठी जगणारा असावा. जय हिंद, जय कर्मयोगी.